आता पाहूया अधिवेशनासंदर्भात बातम्या. आजपासून विधिमंडळाचं अधिवेशन हे सुरू होते. विविध प्रश्नांवरून विरोधक आक्रमक होण्याची शक्यता आहे. विधिमंडळाच्या अधिवेशनाला आजपासून सुरुवात होईल आणि विरोधक आक्रमक होण्याची शक्यता आहे. पावसाळी अधिवेशन त्यामुळं वादळी ठरण्याची शक्यता आहे. अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नांवर विरोधक आक्रमक होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, कांदा प्रश्न, सोबतच मराठा ओबीसी आरक्षणाचा प्रश्न, पुण्यातील ड्रग्ज आणि मे एक अपघात झाला होता, या पोर्शे अपघात या संदर्भातील सुद्धा या प्रश्नांवर सुद्धा विरोधक आक्रमक होण्याची शक्यता आहे. तर पावसाळी अधिवेशनामध्ये कोणते मुद्दे गाजू शकतात पाहूयात. शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा, या मुद्द्यावर विरोधक आक्रमक होण्याची शक्यता आहे. मराठा आणि ओबीसी आरक्षण, आमदार निधी वाटप, पुणे ड्रग्ज प्रकरण, पोर्शे अपघात, नीट घोटाळ्याचे महाराष्ट्र कनेक्शन हा सुद्धा मुद्दा गाजू शकतो. महागाई आणि बेरोजगारी या विषयावर सुद्धा विरोधक आक्रमक होऊ शकतात. पोलीस भरतीचा मुद्दा सुद्धा आहे. शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांनी विरोध केलाय, कोल्हापुरातील शेतकऱ्यांनी विरोध केलाय, तर भ्रष्टाचाराचे अनेक प्रकरणं यावर सुद्धा विरोधक आक्रमक होऊ शकतात. तर अधिवेशनाला आजपासून सुरुवात होते. अकरा वाजता अधिवेशनाला सुरुवात होईल आणि या अधिवेशनात अनेक मुद्दे हे गाजू शकतात. शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा, या मुद्द्यावर विरोधक आक्रमक होऊ शकतात. सोबतच मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा मुद्दा चांगलाच पेटलाय. सोबतच आमदारांचा निधी वाटप हा विषय सुद्धा महत्त्वाचा आहे. पुणे ड्रग्ज प्रकरण चांगलंच गाजलंय, कारवाईला सुद्धा पुण्यात सुरुवात झाली आहे. पोर्शे अपघाताचा प्रश्न सुद्धा महत्त्वाचा आहे. तर नीट घोटाळ्याचे महाराष्ट्र कनेक्शन या मुद्द्यावर सुद्धा विरोधक आक्रमक होऊ शकतात. महागाई आणि बेरोजगारी हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे. सोबतच पोलीस भरती आणि शक्तीपीठ महामार्गाला सुद्धा शेतकऱ्यांनी, कोल्हापुरातील शेतकऱ्यांनी खास करून विरोध केलाय. हा मुद्दा सुद्धा, या मुद्द्यावर सुद्धा विरोधक आक्रमक होण्याची शक्यता आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडलेत. महेंद्र, आजपासून अधिवेशनाला सुरुवात होतीये, काय आजच्या अधिवेशनात पहिल्या दिवशी कोणते महत्त्वाचे मुद्दे असतील?
नक्कीच जगदीश, आज पावसाळी अधिवेशनाला सुरुवात होते आणि विरोधक या गोष्टीवरती आक्रमक असणार आहेत. कांदा प्रश्न असेल, मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल, पोर्शे कार प्रश्न असेल, असे अनेक मुद्द्यावरती आज विरोधक सत्ताधाऱ्यांना घेरण्याची शक्यता आहे. मात्र सत्ताधारही तेवढंच प्रत्युत्तर देतील यातून दिसून येत आहे, कारण विरोध सत्ताधाऱ्यांकडेही संख्याबळ बरेच असल्या कारणाने सत्ताधारी या याला प्रत्युत्तर चांगलं देतील. नेमकं आज पहिला दिवस आहे, आज कामकाजाला सुरुवात होईल, पण काही शोक प्रस्ताव असतील या या संदर्भात जे आहे ते केला जाईल आणि त्यानंतरच बाकीच्या कामकाजाला सुरुवात होईल.
धन्यवाद महेंद्र दिलेल्या माहितीबद्दल.